शौर्य रणरागिणी न्यूजसाठी तानाजी लामखेडे मामा रवंदेकर, उपसंपादक, अहिल्यानगर. उद्योजक नानजीभाई ठक्कर ठाणावाला यांच्या उपस्थितीत कुडपण बुद्रुक येथे सुवर्ण महोत्सवी अखंड हरिनाम सप्ताहाच्या सोहळ्याचा उत्साह. पोलादपूर. पोलादपूर तालुक्यातील कुडपण बुद्रुक येथे आयोजित 50व्या सुवर्ण महोत्सवी अखंड हरिनाम सप्ताहाचा मुख्य सोहळा मोठ्या उत्साहात सुरू झाला आहे. सोमवार दिनांक 29 डिसेंबर रोजी दीपप्रज्वलन आणि ध्वजारोहण कार्यक्रमाने या मंगलमय सोहळ्याची सुरुवात झाली. या ऐतिहासिक सुवर्ण महोत्सवी सोहळ्याचे प्रमुख आकर्षण म्हणजे ज्येष्ठ उद्योजक माननीय डॉक्टर श्री नानजीभाई खिमजीभाई ठक्कर ठाणावाला यांची विशेष उपस्थिती. दीपप्रज्वलनावेळी त्यांनी आपल्या उपस्थितीने या आध्यात्मिक उत्सवाची शोभा वाढवली. या सोहळ्यासाठी महाराष्ट्रातील दिग्गज राजकीय व सामाजिक नेतृत्व उपस्थित होते. त्यात प्रामुख्याने उद्योगरत्न शिक्षण महर्षी डॉक्टर नानजीभाई खेमजीभाई ठक्कर ठाणावाला, माननीय श्री शिवदे राजे भोसले, सार्वजनिक बांधकाम मंत्री, महाराष्ट्र सरकार, माननीय श्री भरतशेठ गोगावले, मंत्री, रोजगार हमी योजना व फलोत्पादन, माननीय श्री प्रवीण दरेकर साहेब, आमदार व गटनेते, विधान परिषद, माननीय श्री सुनील तटकरे साहेब, खासदार, रायगड लोकसभा, माननीय कुमारी आदिती तटकरे, पालकमंत्री, माननीय श्री किसन भोसले, अध्यक्ष, पोलादपूर तालुका रहिवासी संघ, पुणे. आजचे कार्यक्रम. 30 डिसेंबर, आज सप्ताहाचा दुसरा दिवस असून सकाळी 5 ते 7 काकड आरतीने दिवसाची सुरुवात झाली. सकाळी 9 ते 11 या वेळेत ज्ञानेश्वरी पारायण पार पडले. आज दुपारी 2 ते 4 या वेळेत अनुग्रहाचे विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. सायंकाळी 5 ते 6 या वेळेत कोतवाल मुलींचा हरिपाठ होईल. रात्री 9 ते 10 या वेळेत हबप अनंत महाराज मोरे, पुणे यांचे हरिकीर्तन होणार असून त्यानंतर हरिजागराचा कार्यक्रम रंगणार आहे. तपोनिधी परमपूज्य महंत श्री अरविंदनाथजी गिरी महाराज, शिवथर घळ यांच्या मार्गदर्शनाखाली हा सप्ताह कुडपण बुद्रुक ग्रामस्थ मंडळ आणि KBR युवा मंडळ यांच्या वतीने अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीने पार पडत आहे. उद्या 31 डिसेंबर रोजी महिला मंडळाचा हळदी कुंकू समारंभ आणि 1 जानेवारी 2026 रोजी भव्य दिंडी सोहळा व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आणि यासाठी सर्व ग्रामस्थ मंडळी अगदी उत्साहात दिसून येत आहेत. शौर्य रणरागिणी न्यूजसाठी तानाजी लामखेडे मामा रवंदेकर, उपसंपादक, अहिल्यानगर.